विरारमध्ये खड्ड्यांमुळे नागरिकांना होणारा त्रास हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तसंच यामुळे मोठमोठे अपघात देखील झालेले आहेत. तर लवकरात लवकर रस्त्यांची दुरुस्ती व्हावी यासाठी विरार पूर्व येथे बहुजन समाज पक्षातर्फे खड्ड्यांमध्ये झाडं लावून आंदोलन करण्यात आलंय. गुरुवारी एक ऑगस्ट रोजी विरार पूर्व चंदनसार या ठिकाणी मोठमोठ्या खड्ड्यांमध्ये झाडं लावून आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन बहुजन समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष धर्मशील खरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. विरार पूर्व चंदनसार, घासकोपरी, साईनाथ नगर या परिसरांमध्ये खड्ड्यांचे जाळे पसरले आहे. या ठिकाणी अनेकदा अपघात झालेले आहेत. तर पावसाळ्यापूर्वी ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचे काम केल्याने संपूर्ण समस्यांचा सामना सामान्य नागरिकांना करावा लागतोय. यावर लवकरात लवकर उपाय काढून रस्ते दुरुस्त करावे अथवा अनिल कुमार पवार यांना कोर्टात खेचू असा आक्रोश व्यक्त करत बहुजन समाज पक्षाचे हे आंदोलन झालेले आहे. शंभर पैकी सत्तर टक्के भ्रष्टाचार करण्यात जातात तर तीस टक्क्याचे काम होत असल्याचा आरोप देखील यावेळेस धर्मशील खरे यांनी केलेला आहे. यामुळे नागरिकांना इतक्या मोठ्या प्रमाणात कर भरून देखील अशा समस्यांचा सामना करावा लागत आहे. पाहूया यावेळेस आंदोलकांचं काय म्हणणं आहे. त्याचबरोबर जर परिस्थिती सुधारली नाही तर आयुक्तांना कोर्टात खेचण्याचं आश्वासन देखील त्यांनी यावेळेस दिलेलं आहे.
आंदोलन छेडलेलं आहे, काय सांगाल या संपूर्ण आंदोलनाबाबत?
वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये विविध प्रभागामध्ये प्रभाग A B C D E F G H आणि आय या सर्व नऊ प्रभागामध्ये महापालिकेने जे टेंडर दिलेले आहे ठेकेदारांना सन दोन हजार तेवीस चोवीससाठी ते एकूण एकशे ऐंशी करोड रुपयाचे आहे. त्यामध्ये टेंडरधारकांनी ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचे काम केले, म्हणजे सर्वच प्रभागामध्ये निकृष्ट दर्जा दर्जाचे काम केल्यामुळे हा संपूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये रस्त्याची चाळण झालेली आहे. याच्या विरोधामध्ये हे करप्शन आहे. निकृष्ट दर्जासाठी जे वापरलं आहे डांबराचा अजिबात वापर केलेला नाही आहे. फक्त त्यांनी फक्त डागडुजीच्या नावाखाली करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्यासाठी सर्वस्वी जबाबदार आयुक्त अनिल कुमार पवार असे तेच आहे असं मला वाटते.
जर काम नाही झालं तर पुढचं पाऊल काय असेल?
जर का काम झालं नाही तर आम्ही खुद्द अनिल कुमार पवार यांना समन्स देऊन, कोर्टाची समन्स देऊन, कारण त्याच्यानंतर आम्ही लोकायुक्त आहे यांच्याकडे अनिल कुमार पवार यांची तक्रार करू आणि जर का त्यांनी कारवाई केली तर आम्ही हायकोर्टामध्ये पण अनिल कुमार पवार यांच्या विरोधात जाऊ.
बऱ्याचदा चुकीच्या ठेकेदारांना काम दिलं जातं, त्यामुळे सगळं काम होत आहे. तर ठेकेदारांच्या विरोधात काय पाऊल उचलाल?
मॅडम, ठेकेदार जे आहे, ठेकेदार ॲक्च्युली टेंडरिंग प्रोसेस अशी आहे की वसई विरार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे, अभियंत्याचे आणि या सर्व यांचं जे आहे वीस टक्के ठरलेले आहे. प्रत्येक टेंडरच्या मागे वीस टक्के ठरलेले आहे. त्याच्यानंतर ठेकेदार हा वीस ते पंचवीस टक्के बिलोनी टेंडर टाकतो, झाले चाळीस टक्के, आणि ठेकेदार प्रॉफिट घेतो <clears throat> तीस टक्के. हे टोटल किती झाले?
सत्तर टक्के. राहिले किती? तीस टक्के. ह्या तीस टक्क्यामध्ये काम केलं जाते. मला सांगा, कामाचा दर्जा कसा मेंटेन होणार? ह्या तीस टक्क्यामध्ये कामाचा दर्जा कसा मेंटेन होणार, हा माझा सवाल अनिल कुमार पवार यांना आहे. प्रत्येक वसई विरारच्या जनतेने, प्रत्येक नागरिकाने अनिल कुमार पवार आणि ठेकेदारांना प्रश्न केला पाहिजे की तीस टक्क्यामध्ये तुम्ही दर्जेदार काम कसं देऊ शकता? या प्रश्नाकडे सर्वांनी डोळेझाक केलेली आहे. मेन मुद्दा हे आहे, शंभर रुपयापैकी फक्त रस्त्यावर किंवा कोणत्याही कामावर महानगरपालिकेच्या, वसई विरार महानगरपालिकेच्या कोणत्याही कामावर फक्त तीस टक्के खर्च केला जाते आणि सत्तर टक्के जो पैसा हा खाल्ला जातो. त्यापैकी वीस टक्के पैसा जो आहे महानगरपालिका खाते, तीस टक्का पैसा जो आहे ठेकेदार खातो आणि वीस टक्के जो आहे टेंडर बिलो टाकला जाते. असं संपूर्ण सत्तर टक्के जे आहे हे करप्शन होते आणि बाकीचा जो राहिलेला आहे तीस टक्के याच्यामध्ये काम केलं जाते. यामुळेच रस्त्या जे आहे हे जे काम आहे निकृष्ट दर्जाचे झाले आहे. संपूर्ण वसई विरारमध्ये रस्त्याची चाळण झाली, त्याच्या मूळ कारण जे आहे हे आहे.